नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
विटा पारे रस्त्यावर तीन वाहनांचा अत्यंत भीषण अपघात झालाय. उसाच्या ट्रॉलीला दोन मोटारसायकलींची धडक होऊन हा अपघात झालाय. या तिहेरी अपघातात पारे येथील एक जण ठार तर चौघे जण जखमी झालेत. विटा पारे रस्त्यावरील शिवसागर मंगल कार्यालयाच्या गेटजवळच हा मोठा अपघात झालाय. या अपघाताची अधिक माहिती अशी, मंगळवारी रात्री पारे येथील अतिश उर्फ रोहन वायदंडे आणि त्याचे अन्य चार जण मित्र दोन पल्सर गाड्यावरून विटा येथे जेवणासाठी आले होते. जेवण आटोपून पुन्हा ते पारेगावच्या दिशेने निघाले होते. याचवेळी विटा पारे रस्त्यावरील शिवसागर मंगल कार्यालयाच्या गेटजवळ एक पंक्चर झालेली उसाची ट्रॉली रस्त्यावर उभा करण्यात आली होती. या ट्रॉलीला कोणत्याही पद्धतीचा रिफ्लेक्टर नसल्यामुळे अंधारात उसाने भरलेली ही ट्रॉली दिसून येत नव्हती. काही वेळानंतर विट्याहून पारेकडे निघालेल्या अतिश उर्फ रोहन वायदंडे वय एकोणतीस याच्या पल्सर गाडीची उसाच्या ट्रॉलीला भीषण धडक झाली. या अपघातात अतिश वायदंडे याच्यासह सूरज चंदू सावंत, विजय सुभाष साठे हे गंभीर जखमी झाले. दुसरी पल्सर गाडी येऊन त्याच ट्रॉलीवर आदळली. यामध्ये मोटारसायकलवरील अजित बाळासो माने व अजित बाळासो साळुंखे सर्वजण राहणार पारे हेही जखमी होऊन त्यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाली. या तिहेरी अपघातात अतिश उर्फ रोहन वायदंडे वय एकोणतीस या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर अन्य चार जणांवर विटा येथील ओमश्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिफ्लेक्टर न लावता ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉल्यांमुळे जीवघेणी अपघाताची मालिका सुरू असून नागरिकांमधून याबाबत प्रचंड संताप व्यक्त होत आहे.